नमस्कार.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण राजमा, घेवडा आणि पावटा या पिकामध्ये, या पिका लावल्यानंतर या पिकाची काळजी कशी घेतली पाहिजे जेणेकरून आपल्या कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन कसे मिळायला पाहिजे याविषयी आपण माहिती तुम्हाला देणार. एक अनुभवी शेतकरी बी आपले युवा शेतकरी आहेत, तेही तुम्हाला सांगतील की लावल्यानंतर काय काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर मी तुम्हाला एक छोटासा सल्ला देणार आहे की लावल्यानंतर आपण कशी त्याची काळजी घेतली पाहिजे, कशी फवारणी केली पाहिजे जेणेकरून आपल्याला जास्त उत्पादन कसे मिळेल घेवड्याचं. आता जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी घेवडा पीक प्रचलित आहे. पावटा म्हणून काय म्हणतात, कुणी राजमा म्हणतंय, अशा प्रकारे सगळेजण लागवड करत असतात. परंतु ह्या पिकामध्ये कसं आहे, हे पीक फक्त 2.5 महिन्याचं आहे, ह्याची काळजी भरपूर घेणं गरजेचं आहे. या पिकाला जर किडी रोगाने जर प्रादुर्भाव झाला तर भरपूर असं नुकसान होत असतं या पिकाचं. ह्याच्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांनी ह्याची काळजी घेणं, जर तुम्ही पेरला असाल तर याची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि कमी कालावधीमध्ये जास्त देणार पीक, पैसे देणार पीक आहे की चांगले एकरी उत्पादन मिळतंय आणि चांगले पैसे या पिकामध्ये मिळतात. मग आपण जर याच्या आधी तुम्ही आपले जर व्हिडिओ बघितले की कुठले वाण वापरले पाहिजे, सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनल आपले घेवड्याचे किंवा राजमाचे आणि पावटाचे कुठले वाण वापरले पाहिजे, एक अनुभवी शेतकरी बाहुल्याचे आहेत, तुम्ही नक्की ती व्हिडिओ बघा की तुम्ही आता जर लावला ना, पेरला नसाल तर नक्की ती व्हिडिओ बघा, तुम्हाला लक्षात येईल कुठले वाण वापरले पाहिजेत, त्याची काळजी कशी घेतली पाहिजे आणि जेणेकरून आपल्याला जास्त उत्पादन कसे मिळेल. नमस्कार भाई साहेब.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा.
सुजित लक्ष्मण शिंदे, राहणार हासेगाव. पावटा या पिकाचे शेतकऱ्यासाठी चांगलं उत्तम प्रतिसाद आहे आणि पावट्यामधून शेतकरी सुधरू शकतो.
हा.
आणि पावटा हा एकरी 25 ते 23 किलो पेरावा.
एक 25 ते 20 किलो लागते का?
हा, बस.
लक्षात घ्या शेतकरी म्हणतो, कमीत कमी तुमचं जर एकरी जर उत्पादन बघितलं, पेरणी जर बघितले, 25 ते 30 किलोच्या आतमध्ये बियाणं पडणं गरजेचं.
आणि
जर टोकन करत असला तर 20 किलोच्या आतमध्ये, जास्त का तुम्हाला गरज नाही.
हा,
तेवढा जरी तुम्ही जरी पेरलं, आता टोकन काय केलेलं का तुमच्या गावात कुणी?
नाही केलेलं टोकन अजून.
बरं, आता तुमचा अनुभव सांगा कसं केलं पाहिजे अजून त्याचं.
आणि पेरणी झाली की पाणी वेळेवर पडलं पाहिजे त्याला आणि खत ही चांगल्या प्रकारे दिले पाहिजे डोस.
हा हा हा
आणि फवारणी एक वेळेवर घेतली पाहिजे.
फवारणी किती फवारण्यात मागच्या वेळेस तुम्ही उत्पादन काढलं होतं तर किती निघाल तुम्हाला हे
आम्ही 2 फवारण्या केल्या. आम्हाला अर्ध्या एक 20 गुंठेमध्ये 11.5 कट्टे निघाले होते. डायमंड वाण होतं.
डायमंड?
हा,
आता लक्षात घ्या शेतकरी मित्र, घेवड्यामध्ये जर बघितलं तुम्ही वाण तर वरून आहे, ब्राझील वाघ्या आहे, त्याच्यानंतर तुम्ही डायमंड.
डायमंड
आता सगळ्यात कमी खर्चामध्ये आणि कमी फवारणीमध्ये येणार पीक वाण म्हणलं तर तुम्हाला वरून आहे, त्याच्यानंतर ब्राझील वाघ्या, ह्याला बी कमी फवारणी लागतात. तर डायमंड सारख्या जे पीक आहेत ह्याला 1-2 फवारणी एक्स्ट्रा लागतात, कारण त्याचं उत्पादन चांगलं असतं आणि त्याला आपले 1-2 फवारणी लागतात.
चांगलं आहे.
आता लक्षात घ्या, सुरुवातीला लक्षात घ्या, पावटाला पहिली फवारणी तुमची 1 महिन्याच्या आतमध्ये म्हणजे 21 दिवसाच्या आतमध्ये होणं गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये पहिली फवारणी घेत असताना लक्षात घ्या तुम्हाला 19-19 खत घ्यायचंय. जर तुमची 1500 टाकी असेल फक्त 40 ग्रॅम घ्यायचं तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला वेल एक्स्ट्रा म्हणून बुरशीनाशक घ्यायचे की अँटीबायोटिक प्लस वेलेडामायसिन आहे, जी की पानाची साईज तसंच बुरशी जी मुळापर्यंत येणार सगळी क्लिअर करून देते. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरी जी फवारणी असेल म्हणजे दुसरं जे कीटकनाशक घ्यायचे ते इमॅक्टो नावाने घ्यायचे, ती की आळीनाशक आहे, जी की सुरुवातीला हिरवी आळी वगैरे पडते बघा, ती बी आळी मारून टाकते.
हो.
अशा प्रकारे 21 दिवसाच्या आतमध्ये फवारणी. आता जर बघितलं ह्या काकाने दुसरी फवारणी आता पोटामध्ये आहे. आता याच्यामध्ये दुसरी फवारणी जर घेत असाल तुम्ही, जर आपल्याला चांगला फुटवा करायचा असेल, आता लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, आपल्या सर्व शेतकऱ्यांना युरिया जास्त प्रमाणात वापरतात, बरोबर आहे का?
हो, युरिया.
पावट्याला जास्त, कारण काय लक्षात घ्या, युरिया हा अत्यंत कमी प्रमाणात तुम्हाला वापरणं गरजेचं आहे. काय होतं, पानाची जी लवचिकता आहे ती कमी होते आणि पीक लवचिक. आता ही जर याच्या युरिया वापरलाय ही पानं हलके होतात, लवकर किडीला आणि बुरशीला बळी पडते, बरोबर आहे का बाई?
हलके. किडे आणि मारतात. हा. हो.
ह्याच्यामुळे लक्षात घ्या, आपण पावटा पिकाला कमीत कमी युरियाचं प्रमाण वापरा. जर जास्त तुम्ही वापरलात 4 दिवस तुम्हाला काळुकी व्यवस्थित दिसेल, पण 5व्या दिवसापासून पूर्ण झाड अक्षरासारखं वाटेल आणि लवकर किडी आणि बुरशीला बळी पडेल.
जळणार.
ह्याच्यावर तुम्हाला नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला काय वापरणं गरजेचं लक्षात घ्या. आता लक्षात घ्या, दुसरी जर फवारणी तुमची चालू असेल आणि फुटवा जर चांगला तुम्हाला काढायचा असेल, आवरेज तुम्हाला चांगला करायचं, फुलगळ फुलं जास्त का लावायचे असतील पिकाला, त्याच्यासाठी सगळ्या लक्षात घ्या. सगळ्यात महत्वाचं आपलं मी खताचं नियोजन सांगतो तुम्हाला. 12-61 खत घ्यायचं तुम्हाला, जेणेकरून तुमचा फुटवा वगैरे चांगला होईल. जी की तुमची टाकी असेल, टाकीला कमीत कमी 50 ग्राम ते 60 ग्राम घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला बॉन्ड एक प्रोडक्ट घ्यायचा आहे, विलोड केमिकल बॉन्ड मध्ये पुडी भेटते 30 ग्रामची. एक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला नॅनो टेक्नॉलॉजी पुडी आहे, जे आपल्या ॲज अ टॉनिक आणि तसंच स्ट्रेस रेजिस्टंट पिकाला करताय आणि लवकर वाढ जी की लवकर पळवायचं काम करतं. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सगळ्या जर मार्केटमध्ये जास्त डिमांड असेल, एखाद्या मालाची आवक जास्त असेल तर रेट पाडले जातात, त्याच्यामुळे आपल्याला लवकर आला पाहिजे घेवडा, यासाठी बॉन्ड म्हणून प्रोडक्ट वापरायचं तुम्हाला.
हो.
त्याच्यानंतर तुम्हाला एक बुरशी, जी की आता सगळ्यात मोठा अटॅक त्या फुटव्याच्या का बुरशीचा असतो, त्याच्यासाठी डायमॉक्झा म्हणून एक प्रोडक्ट आहे, जी की करपा, बुरी, डावणी सगळं क्लिअर करते आणि तुम्हाला कमीत कमी 30 ते 40 दिवस, 30 दिवस कसल्याच या बुरशी बुरशी येऊ देत नाही त्या पिकाला किंवा अटॅक होऊ देत नाही.
बुरशी बुरशीचा.
ह्यासाठी दुसऱ्या फवारण्यासाठी तुम्हाला ही प्रोडक्ट घेणे गरजेचं आहे. आणि ह्या दोन फवारण्यामध्ये आपण राजमा आणि पावटा हे चांगल्या प्रकारे उत्पादन करू शकतो. आता लक्षात घ्या, बॉन्ड हे प्रोडक्ट दुसरे काम करणार, शेंगाची फुगवण एक चांगली करणार, फुलं एक चांगले करणार, म्हणजे एका फवारणीमध्ये आपण भरपूर असं प्रोडक्टचं नियोजन करू शकता आणि चांगल्या प्रकारे आपली फवारणी होईल आणि चांगल्या प्रकारे आवरेल. अशा प्रकारे सगळ्यांनी फवारणी करण्याचं नियोजन घेणं गरजेचं आहे. आता भैया साहेबांनी आणि यांनी आता हे तुमची कुठलं वाण आहे तुमच्याकडे?
ब्राझील.
राजीव आहे. आपण वेगवेगळे वाण लावत असताल, फक्त लक्षात घ्या पाण्याचं नियोजन. आता लक्षात घ्या, भरपूर ठिकाणी आता मरीचं प्रॉब्लेम यायला चालू झाले. तर त्याचं कारण एक आहे की अतिपाणी, दुसरं म्हणजे कंटिन्यू पडलेला पाऊस, त्याच्यामुळे जमिनीत बुरशी तयार झाली.
कंटिन्यू.
त्याच्यामुळे अशा प्रकारे लक्षात घ्या, घेवडा पिकाला आता लक्ष आपण जर स्प्रिंकलर लावलं तर रात्र लावतो, परंतु तेवढं लावायची गरज नाही. पिकाला कमी प्रमाणात जर पाणी दिले तर योग्य वाढ होत असते पिकाची. 2 ते 3 तास स्प्रिंकलर चालू करा, फक्त वरची वळ झाली पाहिजे, एकदम असं खोल आपल्या काही विहीर इथं विहीरचं पाणी साचवायचं नाही. त्यामुळे अशा प्रकारे तुमची मेहनत वाया जाणार नाही. मग कमी पाणी, आता जास्त पाणी झाल्यामुळे मर येण्याचे चान्सेस असतात. आता हरभरा तुम्ही वगैरे लावणार, राजमाला ही तुम्ही अशी काळजी घ्या आणि एक चांगलं उत्पादन देणार पीक आहे, कमी कालावधीमध्ये देणार पीक आहे. अजून तुम्हाला याच्याविषयी काय अजून माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या भैयाने आणि ह्या काकाने त्यांचा अमूल्य वेळ आपल्या दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.